शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता तो क्षण आता आलेला आहे, कारण दोन हजार चोवीसचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम तुमच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ बावीस जिल्ह्यातील दहा लाख सत्तावन्न हजार पाचशे आठ शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळत आहे. सहा लाख एक्कावन्न हजार चारशे बावीस हेक्टर क्षेत्राचा पीक विमा गतवर्षी काढलेला होता. आपण जर बघितलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत वाटप करण्यात आलेल्या चारशे बहात्तर कोटी एक्कावन्न लाख रुपयांचं विश्लेषण केल्यास असं दिसून येतं की अधिसूचनेनुसार तीनशे सहासष्ट कोटी पन्नास लाख रुपये वितरित करण्यात आले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान या घटकाअंतर्गत एकशे सहा कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या विविध प्रकारच्या नुकसानीचा विचार करून निधीचं वाटप केलं आहे. विशेषतः काढणी पश्चात होणारे नुकसान लक्षात घेऊन त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्यात आली आहे, जे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. बावीस जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना United India general insurance कंपनीमार्फत राबविली जाते. या कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट तीनशे सहासष्ट कोटी पन्नास लाख रुपये जमा केले आहेत. विमा कंपन्यांची ही भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यामुळे शेतकऱ्यांना त्वरित व थेट मदत मिळते. याशिवाय पीक विमा कंपन्या नुकसानीचे मूल्यांकन करणे, दावे प्रक्रिया करणे आणि वेळेत पैसे वितरित करणे या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडतात. सर्व जिल्ह्यातील कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना नुकसानीच्या पंचवीस टक्के आगाऊ रक्कम मिळावी यासाठी विशेष पावले उचलली आहेत. त्यांनी सोयाबीन, खरीप ज्वारी, कापूस व तूर या पिकांसाठी मिड सीझन डायव्हर्सिटीची अधिसूचना लागू केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या या कृतीतून स्थानिक प्रशासनाची संवेदनशीलता आणि कार्यक्षमता दिसून येते. पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान या घटकाअंतर्गत शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण मदत मिळाली आहे. या अंतर्गत नव्याण्णव कोटी पासष्ट लाख रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी वाटप करण्यात आले. दोन पॉईंट सहा कोटी छत्तीस लाख रुपये काढणी पश्चात नुकसानीसाठी वितरित करण्यात आले. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, पालघर, पुणे, परभणी, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर तर असे एकूण बावीस जिल्ह्यांमध्ये यांचा समावेश केलेला आहे. म्हणजे बावीस जिल्ह्यांना पंचवीस टक्के अग्रिम लागू करण्यात आलेले आहे. धन्यवाद.